नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, नुकतंच मागच्या महिन्यामध्ये तुम्ही शंभर टक्के अनुदानावर बी बियाणासाठी अर्ज केला होता maha dbt पोर्टलवर, तर त्याची जी यादी तर ती आलेली आहे मित्रांनो. कुणाला maha dbt पोर्टलवर फ्रीमध्ये किंवा शंभर टक्के अनुदानावर बी बियाणं हे मिळणार आहे, तरी ज्या शेतकऱ्यांचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे तर त्यांना असा मेसेजसुद्धा आलेला असेल, डायरेक्ट त्यांच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर मेसेज आलेला आहे, ज्यात त्यांना सगळी जी डिटेल्स आहे तर ती देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर बघा, अशा पद्धतीने तो मेसेज आलेला आहे. तुमचं नाव असेल त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर तुमची फार्मर I D असेल, त्यानंतर आपली भुईमुंग या घटकासाठी निवड झालेली आहे. सदर घटकाचा लाभ घेण्यासाठी आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. आजपासून पाच दिवसाच्या आत बियाणे घटकाचा लाभ घ्यावा, अन्यथा आपले निवड रद्द होईल. आपण एकदाच बियाणे उचल करायची आहे, अधिक वेळा उचल केल्यास उचल केलेल्या पूर्ण बियाणाची किंमत वसूल पात्र राहणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मेसेज तुम्हाला आला असेल मित्रांनो. ज्या मित्रांनी मे महिन्यामध्ये शंभर टक्के अनुदानावर बी बियाणासाठी अर्ज केला होता, जर तुम्हाला मेसेज आला नसेल, एस एम एस आला नसेल, तर तुम्ही कशा पद्धतीने चेक करू शकतात की तुम्हाला तुमचा नंबर लागलेला आहे की नाही, किंवा तुम्ही जे शंभर टक्के अनुदानावर बी बियाणे योजना आहे त्याच्यामध्ये तुम्ही पात्र आहात का नाही. तर तुम्हाला प्रथम maha dbt फार्मर पोर्टलवर यायचे. या पोर्टलवर आल्यानंतर तुम्ही मोबाईलमध्ये ओपन केला तरी चालेल मित्रांनो. इथं आल्यानंतर तुम्हाला स्क्रॉल करून खाली यायचं आहे आणि स्क्रॉल करून खाली आल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल बघा, maha dbt प्रथम अर्ज प्राधान्य एफ सी एफ नुसार निवड यादी, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन विंडो उघडेल, ज्यात तुम्हाला तुमचं डिस्ट्रिक्ट, तुमचं तहसील, तुमचं गाव एवढ्या गोष्टी सिलेक्ट करायच्या आहे मित्रांनो. चला तर इथं बघा, मी आता जे बाब आहे तर ती बाब सिलेक्ट करून घेतो. इथं बियाणे व औषधीसाठी मी अर्ज क केला होता, तर त्याच्यामध्ये ती बाब सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा जिल्हा कुठला आहे तो जिल्हा निवडा, त्यानंतर तुमचा तालुका जो असेल तो तालुका निवडा, त्यानंतर तुमचं जे गाव असेल तर मित्रांनो ते गाव निवडा. गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला योजना निवडायची. योजनामध्ये तुम्हाला खाली यायचं आहे मित्रांनो, खाली स्क्रॉल करून खाली या. हे बघा, सीड व्हिलेज स्कीम असं ऑप्शन असेल तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमच्याकडे जरी अर्ज क्रमांक असेल तर तुम्ही अर्ज क्रमांक इथं टाकू शकतात, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला शोधा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. शोधा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या गावामध्ये कोणाला कोणत्या बियाणामध्ये नंबर लागलेला आहे तर ती यादी तुम्हाला दिसून येईल. बघा इथं जे अर्ज क्रमांक आहे त्याचं अर्जदाराचे नाव आणि तर बघा मित्रांनो, इथं तुमच्या गावाची जेवढी लिस्ट आहे बी बियाणे खत योजनेअंतर्गत ज्यांना लागलं असेल तर ते त्यांची सगळ्यांची लिस्ट इथं येईल मित्रांनो. इथं तुम्ही पी डी एफमध्येही ही यादी डाउनलोड करू शकतात, एक्सपोर्ट पी डी एफ किंवा एक्सेल फॉर्मॅटमध्येही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही बी बियाणे खत योजनेअंतर्गत अर्ज केला असेल तर तुमचं नाव लिस्टमध्ये चेक करू शकता मित्रांनो.
तुम्हाला तुमचाही जरी नंबर लागला असेल, तुम्हाला एस एम एस आला असेल तर आजच तुम्ही तुमच्या कृषी अधिकाऱ्याशी संपर्क करा मित्रांनो. तुमच्या गावाचा जो कृषी अधिकारी असेल त्यांच्याशी संपर्क करा संपर्क करा मित्रांनो. काही अडचण येत असेल आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्कीच रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपले चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा.